बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकालाचे कल समोर येत असून महायुतीला 200 पेक्षा अधिक जागांवर बहुमत मिळताना दिसत आहे. या सर्व धामधुमीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झालाय. मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी सभागृहात बोलताना मोठा दावा केला होता. 50 मधला एकही माणूस पडू देणार नाही, भाजपच्या 115 लोकांसोबत मिळून 200 आकडा पार करणार असं एकनाथ शिंदे म्हणाले होते. आता येत असलेले निकाल पाहता एकनाथ शिंदे यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. एकनाथ शिंदे यांनी जून 2022 मध्ये शिवसेनेत बंडखोरी केली होती. ते शिवसेना आणि अपक्ष असे 50 आमदार सोबत घेऊन बाहेर पडले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे सरकार पडले होते. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती. उद्धव ठाकरे यांच्याकडील धनुष्यबाण हे चिन्हही निवडणूक आयोगाने त्यांना दिलं होतं. विधानसभा निवडणुकीत बंडखोरांमधील एकही आमदार निवडून येणार नाही असा दावा शिवसेनेच्या नेत्यांकडून केला जात होता. पण हा दावा आता फोल होताना दिसतोय. त्यावेळी झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनात मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आपले पहिले भाषण केलं होतं. आमचा 50 मधला एकही आमदार आम्ही पडू देणार नाही, तसंच भाजपचेही 115 आमदार मिळून आम्ही 200चा आकडा पार करू, हा सभागृहात शब्द आहे आणि तसं नाही केलं तर गावाला शेती करायला जाईल असं एकनाथ शिंदे म्हणाले होते. आता शिंदेंच्या शिवसेनेने 55 जागांवर आघाडी घेत आपला स्ट्राईक रेट वाढवलाय. तसंच महायुतीचा आकडा 220 पेक्षा अधिक होताना दिसतोय. आजच्या विजयाने संपूर्ण महाराष्ट्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागे असल्याचं स्पष्ट झालं. मतदारांनी मोदींचा एक है तो सेफ हेचा नारा यशस्वी केला. हा महायुतीच्या एकजुटीचा विजय असून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेपुढे नतमस्तक आहोत, अशा शब्दात भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या दैदिप्यमान विजयावर प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीचा मोठा विजय झालाय. आतापर्यंतच्या मतमोजणीत महायुतीने सर्वाधिक 225 जागांवर आघाडी घेतली आहे, तर महाविकास आघाडी अवघ्या 50 जागांवर आघाडीवर आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या विजयावर आनंद व्यक्त करताना हा महायुतीच्या एकजुटीचा विजय असल्याची भावना व्यक्त केली आहे. देवेंद्र फडणवीस दुपारी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, आजच्या विजयामुळे संपूर्ण महाराष्ट्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागं असल्याचं स्पष्ट झालं. मोदींनी दिलेला एक है तो सेफेचा नारा मतदारांनी यशस्वी केला. सर्वांनी एकत्रित मतदान केलं. आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे विशेष आभार मानतो. त्यांनी आम्हाला मोठा आशीर्वाद दिला. विरोधकांनी राज्यात फेक नरेटिव्ह तयार केला होता. या नरेटिव्हचा यशस्वी सामना करणाऱ्या आमच्या राष्ट्रीय विचारांच्या विविध संघटनांचा हा विजय आहे. महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला.
पण या विरोधात आमच्या विविध पंथांच्या संतांनी जनजागृती केली. हा त्यांचा विजय आहे. खेड्यापाड्यात गावोगावी जाऊन पक्षासाठी घाम गाळणाऱ्या आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. वॉशिंग्टन ॲडव्हेंटिस्ट युनिव्हर्सिटी आणि अमेरिका इंडिया मायनॉरिटी असोसिएशन या संस्थेने संयुक्तपणे पंतप्रधान मोदींना Doctor Martin Luther King Junior जागतिक शांतता पुरस्कारानं सन्मानित केलंय. समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि अल्पसंख्याकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. AIAM ही एक गैर सरकारी संस्था आहे, ज्याचा उद्देश अमेरिकेतील भारतीय अमेरिकन डायस्पोरामध्ये एकता निर्माण करणं आहे. संघटनेचे अध्यक्ष जसदीप सिंह म्हणाले की, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारताने सर्वसमावेशक दृष्टिकोन स्वीकारला आहे, ज्यामध्ये सर्व नागरिकांना समान संधी आहे. AIAMचे संस्थापक जसदीप सिंह म्हणाले की, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत सर्वसमावेशक विकास साधत आहे. यामध्ये सर्व धर्माच्या लोकांना समान संधी मिळते. दरम्यान भारतीय अल्पसंख्याक महासंघाचे निमंत्रक खासदार सतनाम सिंह संधू म्हणाले की, सबका साथ सबका विकासने समाजात एकता वाढवण्याचं काम केलं असून सर्वांना समान संधी दिली आहे. भारतीय अमेरिकन ज्यू निसिम रिव्बेन यांनी भारतातील ज्यू समुदायाशी ऐतिहासिक संबंध दृढ केल्याबद्दल पंतप्रधान मोदींचं कौतुक केलं. रिव्बेन म्हणाले, खूप कमी लोकांना माहीत आहे की आमच्या कलकत्ता येथील 120 वर्षाच्या ज्यू मुलींच्या शाळेत आणि मुंबईतील 2 ससून शाळांमध्ये बहुसंख्य विद्यार्थी मुस्लिम विद्यार्थी आहेत. भयंकर हिंसाचाराच्या काळातही या शाळांवर एकही दगड फेकण्यात आला नाही. या शाळा मुस्लिम बहुल भागात आहेत, त्यामुळे भारतीय लोकांतील सद्भावना लक्षात येते. बाळासाहेब थोरात, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार यांच्यासह यशोमती ठाकूर, माणिकराव ठाकरे अशा काँग्रेसच्या दिग्गजांना मतदारांनी धक्का दिलाय. राज्यात आमचीच सत्ता येईल तसंच काँग्रेसचाच मुख्यमंत्री होईल असा दावा करणारे दिग्गज नेते स्वतःचाच मतदारसंघ वाचवू शकले नाहीत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीने काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. सत्ता स्थापनेचा दावा करणारे काँग्रेसवर आता अनेक मतदारसंघातील महत्त्वाचे नेते गमावण्याची नामुष्की ओढवली आहे. इतकंच नाही तर काँग्रेसमधून मुख्यमंत्री पदाचा दावा ठोकणाऱ्या प्रमुख नेत्यांचा देखील पराभव झालाय. त्यातही ज्या नेत्यांचा विजय झाला तो देखील अवघ्या काही मतांनी निसटता विजय मिळाला असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे काँग्रेसचा राज्यात सुपडा साफ झाला असल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भाऊसाहेब थोरात हे पराभूत झालेत. थोरात हे काँग्रेसचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानले जात होते. तसंच सध्या राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र स्वतःचा मतदारसंघ राखण्यात त्यांना यश आलं नाही, त्यामुळं हा पराभव काँग्रेसच्या जिव्हारी लागण्याची शक्यता आहे.
माहीम विधानसभा मतदारसंघातून राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांचा पराभव झालाय. ठाकरे गटाचे महेश सावंत विजयी झालेत. अमित ठाकरे हे तिसऱ्या स्थानावर फेकले गेले, तर विद्यमान आमदार सदा सरवणकर हे दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं दिसून आलंय. दरम्यान तिकडे विदर्भात आमदार बच्चू कडू यांचा अचलपूर विधानसभा मतदारसंघातून पराभव झालाय. त्यामुळे बच्चू कडू यांना मोठा धक्का बसलाय. त्यांच्या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार प्रवीण तायडे विजयी झालेत. आम्ही सरकार स्थापन करू, यामध्ये काही अपक्ष असतील आणि काही लहान पक्षांचा समावेश असेल, असे 2 दिवसांपूर्वी कडू यांनी म्हटलं होतं. कोल्हापुरातील प्रतिष्ठेची मानली गेलेली कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. विद्यमान आमदार सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांचा पराभव झालाय. भाजपचे उमेदवार अमल महाडिक यांनी त्यांचा पराभव करत विजय मिळवला आहे. ऋतुराज पाटील यांचा पराभव हा सतेज पाटलांना मोठा धक्का मानला जातोय. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांना धक्का बसलाय. नवव्या वेळेस संगमनेर विधानसभेत निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या बाळासाहेब थोरातांचा एका नवख्या उमेदवाराने दारुण पराभव केलाय. पहिल्यांदाच निवडणूक लढवणारा अमोल खताळ यावेळी जायंट किलर ठरले आहेत. मी आधीपासून सांगत होतो की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे 20च्या पुढे आमदार निवडून येणार आहेत. त्यांचे 19 उमेदवार आघाडीवर आहेत. त्यांचा सुपडा साफ झालाय. त्यांनी आता मला महाराष्ट्रात तोंड दाखवू नये आणि संजय राऊत यांना समोर आणू नये असं म्हणत नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. नारायण राणे पुढे बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ज्यांनी टीका केली त्यांना त्यांची अवकात कळाली आहे. महायुतीची सत्ता आल्यानं मी खूप खुश आहे. गेल्या 72 वर्षांमध्ये असा आनंद मला झाला नव्हता, तो आता झालाय. नारायण राणे म्हणाले की उद्धव ठाकरे पूर्ण संपले आहेत. त्यांना आज दुःख झालंय म्हणून त्यांच्यावर टीका करत अजून दुःख देऊ नये असं मला वाटतं. बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष सत्तेवर आणला होता, त्यांनी पक्ष धुळीस मिळवला असा टोला राणेंनी लगावलाय. नारायण राणे म्हणाले की संजय राऊत यांच्यावर न बोललेलं बरं. शिवसेना जी संपली, उद्धव ठाकरेंची झालेली अवस्था ह्यासाठी केवळ राऊत यांच्यामुळेच झाली आहे. जनता माझ्या बाजूने होती. मी दोन्ही मुलांना नाही तर केसरकरांनाही निवडून आणलं. माझ्या मतदारसंघातील 6 पैकी 6 मतदारसंघात आमचे उमेदवार विजयी झालेत. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे आभार मानतो असे भाजपचे नेते नारायण राणे यांनी म्हटलंय. नितेश आणि निलेश राणे यांना तिकीट दिली आणि योग्य नियोजन करत आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो असं त्यांनी म्हटलं आहे. बारामती विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजयी झालेत. आता त्यांच्या विजयाची केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. काका विरुद्ध पुतण्या अशा या लढतीमध्ये अखेर काका अजित पवार यांचा विजय झाला असून पुतण्या युगेंद्र पवार यांचा पराभव झालाय. महाराष्ट्रातील सर्वात हॉट सीट म्हणून बारामती विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जात होतं.
या मतदारसंघातून अजित पवार यांच्या विरुद्ध त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. पवार विरुद्ध पवार अशा झालेल्या या थेट सामन्यात अजित पवार यांनी बाजी मारली आहे. अजित पवार यांनी या मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवलाय. या मतदारसंघाबरोबरच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्यातही तिसरा क्रमांकाचा पक्ष म्हणून मान्यता मिळवली आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या या विजयाकडे विजयाचे महत्त्व अधिक वाढले. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला पूर्ण बहुमतासह कौल दिलाय. महायुतीतील तिन्ही घटक पक्ष पहिल्या तीन क्रमांकाचे पक्ष ठरलेत. त्यात भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला असून एकनाथ शिंदे यांची शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाविकास आघाडीमधील काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तीनही पक्ष पहिल्या तीन मध्ये स्थान मिळवू शकलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी अजून तरी शहाणं व्हावं, असंगाशी संघ त्यांच्या अंगलट आले असल्याची टीका भारतीय जनता पक्षाच्या नेत्या चित्रा वाघ यांनी केली आहे. हिंदुत्व सोडून त्यांनी संजय राऊत यांच्या नादी लागणं त्यांना केवढ्याला पडलं असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. या माध्यमातून चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. या संदर्भात चित्रा वाघ यांनी एका पोस्टच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत जाऊन चूक केली असल्याचा दावा चित्रा वाघ यांनी केलाय. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून असंगाशी संघ केला असल्याचं चित्रा वाघ यांनी म्हटलंय. या संदर्भात चित्रा वाघ यांनी एका पोस्टच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. यामध्ये त्यांनी म्हटलं की सर्वज्ञानी रडत राऊतांची बुद्धिक कुवत किती आहे हे उद्धटपंत सोडून सगळ्यांना माहीत आहे. त्यांच्यामुळे पक्ष सोडून अनेक जण गेले तरी उद्धटपंत त्यांना कवटाळून बसलेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. उद्धटपंत अजून तरी शहाणे व्हा, असंगाशी संघ अंगलट आले. वंदनीय बाळासाहेबांचे विचार हिंदुत्व सोडून या रडत राऊताच्या नादी लागणं केवढ्याला पडलं बघा. राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. तर आता निकालात महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवत आघाडीवर मात केली आहे. बहुमतापेक्षा अधिकच्या जागा जिंकत राज्यात एकहाती सत्ता मिळवण्यात महायुतीला यश आलंय. एकट्या भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक जागा मिळवल्यात, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे वादळ महाराष्ट्रात पाहायला मिळाले. या सर्व पार्श्वभूमीवर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय.